मुंबईतील शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सध्या चर्चेचा विषय बनली आहे. गेली 18 वर्ष मुंबई मतदारसंघाचं, शिक्षक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे कपिल हरिश्चंद्र पाटील हे निवडणूक लढवणार नाही आहेत. होय, यंदा ते निवडणूक लढवणार नाही आहेत. त्यांनी आमदारकीची रिटायरमेंट जाहीर केली आहे. स्वतःच स्वतःच्या निवृत्तीची घोषणा करणारे फार कमी आमदार आपण आजवर पाहिलेत. त्यापैकी एक नाव म्हणजे कपिल हरिश्चंद्र पाटील. तर आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत आमदार कपिल हरिश्चंद्र पाटील यांनी हा निर्णय का घेतला आणि कोणत्या हेतून घेतला याबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी डॉक्टर Sagar Bhalerao आणि तुम्ही बघायला सुरुवात केली आहे Sagar Bhalerao हा यूट्यूब चॅनल. तर महाराष्ट्रातील एक अभ्यासू आमदार म्हणून कपिल पाटील ओळखले जातात. विधान परिषदेवर सलग 3 टर्म निवडून येणारे, म्हणजेच तब्बल 18 वर्ष आमदारकीचं पद भूषवणारे कपिल पाटील यांचा व्यासंग बघायला गेला तर फार मोठा आहे. त्यांनी त्यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात राष्ट्रसेवा दल या संघटनेतून केली. समाजवादी विचारांचं बाळकडू प्यालेले कपिल पाटील लोकशाहीवादी भूमिका घेण्यासाठी आणि प्रसंगी सरकारला धारेवर धरण्यासाठी मागे पुढे बघत नाहीत. ज्येष्ठ लेखक यदुनाथ थत्ते यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेल्या छात्र भारती या विद्यार्थी संघटनेचे संस्थापक सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं. विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेले कपिल पाटील भविष्यात शिक्षकांचे नेते बनतील, शिक्षकांचे आमदार बनतील अशी कल्पना त्यावेळी कुणीही केलेली नव्हती. कपिल पाटील यांनी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यासोबत पत्रकारितेला सुरुवात केली. आपलं महानगर आणि आज दिनांक या धडाडीच्या वृत्तपत्रांमधून त्यांनी काम केलं. मुंबईत शिवसेनेचा बोलबाला असताना आणि महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंची हवा असताना कपिल पाटील आणि निखिल वागळे यांनी शिवसेनेला शिंगावर घेतलं. पुढे त्यांना त्याची किंमत देखील चुकवावी लागली आणि आपलं महानगर हा पेपर बंद पडला. आज दिनांक हा पेपर सुरू करून कपिल पाटलांनी आपली लेखणी चालूच ठेवली. कपिल पाटलांनी त्यानंतर सक्रिय राजकारणात भाग घेतला. सेवादलाचा एक पूर्णकालीन कार्यकर्ता, छात्र भारतीचा एक विद्यार्थी नेता, झुंजार पत्रकार ते थेट शिक्षक मतदारसंघाचा आमदार असा विलक्षण प्रवास कपिल पाटील यांचा राहिलेला आहे. कपिल पाटील यांनी 26 जून 2006 रोजी पहिल्यांदा मुंबई शिक्षक मतदारसंघातून विजय मिळवला. तेव्हापासून म्हणजे गेल्या 18 वर्षांपासून ते विधान परिषदेत शिक्षकांचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्यावर राष्ट्रसेवा दलाचे संस्कार असल्या कारणानं SM Joshi, Nanasaheb Gore, Madhu Limaye आणि राम मनोहर लोहिया यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावरती स्पष्टपणे दिसतो. विधान परिषदेत त्यांची अभ्यासू भाषणे चर्चेचा विषय असतो. आपल्या तत्वांशी प्रामाणिक असलेले कपिल पाटील यांच्याबद्दल अनेक जण अनेक किस्से सांगतात.
मुंबईतील राजयोग सोसायटीत आमदारांसाठी घर जाहीर झालं आणि त्यात कपिल पाटलांना देखील घर अलॉट करण्यात आलं. समाजवादी विचारांची कास धरणाऱ्या कपिल पाटलांनी मात्र हे घर घेण्यास नकार दिला. तत्कालीन केंद्रीय मंत्री विलासराव देशमुखांना महाराष्ट्रातल्या एका मंत्र्यानं फोन केला आणि त्यांची मनधरणी करावी असं सांगितलं. त्यावर कपिल पाटील हा समाजवादी आहे, तो घर घेणार नाही, आपण प्रयत्न करून देखील फायदा नाही, असा शेरा विलासराव देशमुखांनी दिला. विलासराव देशमुख आणि कपिल पाटील यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. दोन्ही नेत्यांनी हे संबंध शेवटपर्यंत जपले. कपिल पाटलांची ओळख ही आंदोलक आमदार म्हणून देखील आहे. कॅपिटेशन फी विरोधी कायद्यासाठी आंदोलन असो किंवा B.Ed D.Ed विद्यार्थ्यांचं आंदोलन असो, सच्चर समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी असो, या सगळ्या कामी कपिल पाटलांनी आंदोलनं केलेली आहे, मोर्चे केलेले आहे आणि या लढ्यात त्यांनी नेतृत्व देखील केलेलं आहे. रात्रशाळा वाचवण्यासाठी त्यांनी 1988 साली काढलेला बॅटरी मार्च ऐतिहासिक ठरला. त्यानंतर 28 वर्षांनी म्हणजे 2016 साली विनोद तावडे हे शिक्षण मंत्री असताना रात्रशाळांना मुक्त शाळेचा पर्याय देण्याची योजना शालेय शिक्षण विभागानं जाहीर केली. सरकारच्या या धोरणामुळे राज्यातील रात्रशाळांचा प्रश्न गंभीर बनला. रात्रशाळा बंद करण्याचा सरकारचा डाव हाणून पाडण्यासाठी शिक्षक आणि विद्यार्थी संघटना एकवटल्या. रात्रशाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मंत्रालयावर रात्रीचा बॅटरी मार्च काढला. याचं नेतृत्व अर्थात कपिल पाटलांनी केलं. गोरगरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचवण्यासाठी कपिल पाटील यांनी प्रयत्न केले आणि रात्रशाळा वाचल्या. त्यामुळे कपिल पाटील यांच्यावर रात्रशाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी विशेष प्रेम करतात आणि आपुलकी व्यक्त करतात. आमदार म्हणून कपिल पाटलांनी कोणती कामे केलीत हे देखील जाणून घेऊयात. शिक्षकांना 1 तारखेला पगार मिळवून देण्यात कपिल पाटलांची महत्त्वाची भूमिका होती. मुंबईतील शिक्षकांच्या खात्यात महिन्याच्या 1 तारखेला पगार पडतो, त्याचं श्रेय कपिल पाटलांना दिलं जातं. शिक्षक महिलांना 180 दिवसांची प्रसूती रजा आमदार कपिल पाटलांनी मंजूर करून घेतले. मुंबई शिक्षक मतदारसंघात नसलेल्या सुमारे 9000 वस्तीशाळा शिक्षकांना कपिल पाटलांच्या प्रयत्नामुळे सरकारी पगार सुरू झाला. या 9000 वस्तीशाळा शिक्षकांसाठी कपिल पाटील देवदूतासारखे आहेत. काही शिक्षकांनी कपिल पाटलांचे फोटो आपल्या देवघरात ठेवल्याचे किस्से देखील सांगितले जातात. कपिल पाटील यांच्या प्रयत्नांमुळेच इयत्ता 9वी 10वीचा विज्ञान आणि गणिताचा अभ्यासक्रम CBSEच्या दर्जाचा बनवला गेला. अभ्यास समितीला त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे महाराष्ट्रातील स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम सुधारला गेला असंही म्हटलं जातं, मानलं जातं. महत्त्वाचं म्हणजे सामाजिक न्यायाची बाजू घेणारे कपिल पाटील हे आरक्षणाचे कट्टर समर्थक आहेत. OBC आंदोलनात त्यांचा सहभाग होता. सिने अभिनेते दिलीप कुमार यांना त्यांनी मुस्लिम OBC आंदोलनात आणलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा बदल घडवून आणला.
खासगी विद्यापीठ विधेयकाला सभागृहात विरोध करणारे ते एकमेव आमदार आहेत. हा विरोध करताना दलित वंचित घटकातील मुलांना विद्यापीठात प्रवेश मिळेल का, त्यांना सामाजिक न्यायाच्या आधारे आरक्षण आणि शिष्यवृत्ती मिळेल का, असा प्रश्न करत त्यांनी सभागृह दणाणून सोडलं. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी एकमताने खासगी विद्यापीठ बिल पास केलं, मात्र एकटे कपिल पाटील शेवटपर्यंत याचा विरोध करत राहिले.
सभापती महोदया, सन 2022चं विधान परिषद विधेयक क्रमांक 4 वर मी बोलायला उभा आहे. हा प्रश्नोत्तराचा तास नाही. विधेयकावर आधी बोललं पाहिजे आणि त्यानंतर विस्तारानं माननीय संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे अशी अपेक्षा असते. सभापती महोदया, खाजगी विद्यापीठं इतकी उदंड झालेली आहेत की आता त्यांना कुठेतरी आवर घालावा लागेल.
सांगा लक्ष
ज्याच्याकडे पैसे आहेत, ज्याच्याकडे जमीन आहे आणि ज्याला अधिक पैसे कमवण्यासाठीचा एक नवा मार्ग या निमित्ताने मिळालेला आहे.
जर बोलणार नाहीये म्हणून उत्तर द्यायला.
इतक्या प्रमाणावरती जेव्हा खाजगीकरण सुरू केलं, इतकी विधेयकं आलेली आहेत दादा, त्यांची आजची अकॅडमिक स्थिती काय आहे हे आपण मांडलं पाहिजे.
कचऱ्याची टोपली.
एकदा खाजगीकरण स्वीकारलं ते मांडलं जाणार आहे याची कल्पना आहे, तुम्हाला मांडण्याचा अधिकार आहे आणि सभागृहाने तर मंजूर केलं असेल तर ते मंजूर होईल. पण इतक्या मोठ्या प्रमाणावर जी विद्यापीठं आपण मुंबईच्या परिसरात आपण काढलेली आहेत, पावसाळ्यात छत्र्या उगवाव्यात तशी खडसे साहेब आता विद्यापीठ आहेत. जर मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर तुम्ही सुरुवात केली तर तो एक्सप्रेस हायवे सुरू होण्याच्या आधीपासून विद्यापीठ सुरू होतं, ते पुण्यात शिरल्यानंतर सुद्धा ते विद्यापीठ थांबत नाही. इतकी विद्यापीठ जर मोजता येत नाही तितकी विद्यापीठ झालेली आहेत. हो, पण काय स्थिती आहे त्यांची? पुणे एकेकाला विद्येचं माहेरघर होतं, आता रस्तोरस्ती निघालेली आहेत. ही काय गरिबांसाठी निघालेली नाही आहे, ही काय सामान्यांसाठी निघालेली नाही आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्यासाठी विद्यापीठं निघालेली आहेत. प्रश्न असा आहे, नाही बरोबर आहे, मला एवढाच मग प्रश्न आहे माननीय मंत्री महोदय, किती खाजगी विद्यापीठांमधल्या किती खाजगी कोर्सेसना आपण राज्यातल्या या SC, ST, OBC, VJNT आणि गरीब विद्यार्थी जे या आरक्षणात येत नाहीत ते म्हणजे मराठा आणि अन्य समाज याच्यातले ज्याला इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास यातल्या किती विद्यार्थ्यांना या खाजगी विद्यापीठांमध्ये तुम्ही फी दिली, किती विद्यापीठांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं याची आकडेवारी. हा नाही, कायदा आणणार तुम्ही म्हणाला आपण दिलं, माझे एवढंच म्हणणं, कायदा जरूर आणा, मी स्वागत करतो, पण त्याची माहिती तर आली पाहिजे सभागृहाला पुढे की राज्यात ज्या तुम्ही इतकी भारंभार विद्यापीठं काढतात, काढायला हरकत नाहीत, पण त्यामध्ये गरिबाच्या मुलांची व्यवस्था काय लागणार, याची माहिती दिली पाहिजे, त्याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे आणि तितका निधी तुम्ही दिला पाहिजे. आज स्थिती अशी आहे की स्कॉलरशिपचे पैसे दिले जात नाही आहेत, ओबीसीच्या विद्यार्थ्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत, SC STचे पैसे येतात तिथनं, त्यांची सुद्धा पूर्तता झालेली नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ऍडमिशन शेवटच्या वर्षाला अनेक खाजगी विद्यापीठांनी त्यांची अडवणूक करून परीक्षेला बसू दिलं गेलेलं नाहीये, अशी स्थिती आहे. मग तुम्ही आयत्या वेळेला एक पत्र काढता की त्यांना परीक्षेला बसू द्या आणि मग हे द्या, मग पुढचा त्यांचा रिझल्ट रोखून ठेवतात. हे खाजगीकरणातून सुरू झालेलं आहे. आता हे जे नवं विधेयक तुम्ही मांडलेलं आहे त्या हे विद्यापीठ आहे कोणाचं? GSP आहे. काही माहिती नाही सांगितली आपण. आपण माहिती दिली NEP 2020च्या संबंधाने एक आराखडा तुम्ही सांगितला, स्वागत करतो, तो तुमचा अधिकार आहे. पण जे बिल मांडलं ते विद्यापीठ कोणाचं आहे, कसं आहे, कोण आहेत त्याच्यामध्ये, काय त्यांनी व्यवस्था केलेली आहे ते सांगितलं पाहिजे.
डावीकडची गॅलरी भरली आहे का मधली? भरली? सगळी लोक खाली बसले.
मागच्या ज्यावेळेला पहिलं खाजगी विद्यापीठाचं बिल आलं होतं त्यावेळेला माननीय DCM साहेब मी ते रोखण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर तेव्हा आपलं सरकार नव्हतं, आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यात आरक्षणाची तरतूद नव्हती, SCची नव्हती, STची नव्हती, OBC कोणाची नव्हती. शेवटी ते सरकारला करावं लागलं, पण शेवटी भांडावं लागलं म्हणून. त्यानंतर तुमची असंख्य विद्यापीठं आली, त्यात आहे मी आल्यानंतर आधी ते पाहिलं. मी तुमचं एका गोष्टीत स्वागत करतो की SC ST OBCच्या पाठोपाठ तुम्ही अल्पसंख्याक समाजाचाही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि तेही लागू राहील असा उल्लेख केला आहे, त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो. प्रश्न आहे की त्यांची कोणती मुलं लागणार आहेत आणि त्यांच्या फीची व्यवस्था काय करणार आहे हे तुम्ही एक सांगावं, नंबर 1. नंबर 2, जी खाजगी विद्यापीठं आलेली आहेत त्यांची अकॅडमिक स्थिती काय आहे ते सांगितलं पाहिजे, त्यांनी कोणता दर्जा हासिल केला गेला आहे ते सांगितलं गेलं पाहिजे आणि त्यांचं पूर्ण ऑडिट आपण केलं पाहिजे.
मलाही आण.
त्या ऑडिटची व्यवस्था आजही आपल्या नाही. तुम्ही जर म्हणालात की कायदा आणता येईल तर तो कसा आणणार ते जरूर सांगा. या दोन गोष्टी तातडीनं होण्याची आवश्यकता आहे. आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून जे नको ते उद्योग सुरू झालेले आहेत त्या उद्योगावर तुम्ही नियंत्रण कसं आणणार आहात ते तुम्ही सांगा.
शिक्षण सेवक योजनेला त्यांनी केलेल्या विरोधामुळेच सरकारला माघार घ्यावी लागली. त्यानंतर टीचर्स ऑन प्रोबेशन असं नाव देऊन शिक्षक सेवकांचं मानधन दुप्पट करण्यात आलं. कोविड काळात शिक्षकांचा पगार 50 ते 75% कापण्याचा घाट तत्कालीन सरकारनं घेतला होता. या निर्णयाच्या विरोधात त्यांनी एकट्यानं लढा दिला आणि सरकारला आपला निर्णय मागे घ्यावा लागला. आता कामाचा इतका मोठा डोलारा उभारणारे कपिल पाटील आमदारकीची ही निवडणूक का लढवत नाहीयेत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आधीच सांगितल्याप्रमाणे कपिल पाटील यांच्यावर समाजवादी विचारांचा पगडा आहे.
होय, तात्विक राजकारण करणारे फार कमी लोक आपल्या आजूबाजूला असताना 100% जिंकणारी सीट त्यांनी आपले सहकारी सुभाष किसन मोरे यांना दिली आहे. आपणच निवडणूक लढवत राहिलो तर दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते नेते कधी बनणार, असा प्रश्न कपिल पाटील लोकांना विचारतायत. सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं असेल तर आपल्या सहकाऱ्यांना देखील संधी दिली पाहिजे, असं कपिल पाटील म्हणतात. सुभाष किसन सावित्री मोरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून आमदार कपिल पाटील स्वतः त्यांचा प्रचार करत आहेत. शाळांना, महाविद्यालयांना भेटी देत निवडणूक यंत्रणा स्वतः ते सांभाळत आहेत.
नमस्कार भाई और बहनों, 26 जून को अपना चुनाव होने वाला है और मैं रिटायर हो रहा हूं. अब लड़ेंगे सुभाष सावित्री किशन मोरे, शिक्षक भारती की ओर से अपने एकमात्र उम्मीदवार है.
येत्या 26 जूनला ही निवडणूक होऊ घातली आहे. सुभाष किसन सावित्री मोरे यांच्या रूपानं कपिल पाटलांचा वारस आणि एक सरस उमेदवार विधान परिषदेत जाण्यासाठी सज्ज आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.